जय महाराष्ट्र. माझं नाव दिनकर खंडू पागिरे. मी मनसेचा उपविभाग अध्यक्ष, ऐरोली विधानसभा. अ, दोन तारखेला संध्याकाळी मला एका माझ्या मित्राचा कॉल आला आणि बोलला की सव्वीस तारखेला जे प्रकरण झालंय मारहाणीचं, त्या संदर्भात त्याला भेटायचं होतं, बोलायचं होतं. त्यावेळेस तो मला भेटायला तिथे अर्ध्या तासाने आला. त्यावेळेस आम्ही भेटलो, चर्चा केली. त्यावेळेस तिथे पंधरा वीस मिनिटांनी साहेबा हॉटेलला, मी थोडक्यात प्रकरण तुम्हाला एक्सप्लेन करतो, खूप मोठं आहे. तर अ, तिथे साहेबा हॉटेलमध्ये बंडू केणी आले. तुम्ही जी तुम तुमच्या मनसेचे कार्यकर्ते आहेत का, तुमच्या जो कार्यकर कार्यकर्ते मारहाण झाली आहे ती एफ I R मागे घ्या, असं तसं मला हे करायला लागले, उलट सुलट प्रश्न बोलायला लागले. तर मी तिथून निघून बाहेर हॉटेलच्या आलो, साहेब हॉटेलच्या बाहेर आलो. त्यावेळेस त्यांनी तिथे मला बाहेर आल्यानंतर, तू जर एफ I R मागे नाही घेतलीस तर तुला अं, तुझ्या घरात घुसून मारेल, तुझ्या घरच्यांना मारेल, जाळून टाकेल, अशा प्रकारचे धमकी ब- शिवसेनेचे शिंदे गटाचे बंडू केनी यांनी मला देण्यात आली. त्यावेळेस मी त्याची तक्रार अ, पोलीस आयुक्तांना केली आहे.